महिलांकरता आणि ज्या स्पेशली कॉटन पॅड वापरतात त्यांच्यासाठी. कॉटनचं पॅड स्वच्छ कसा करायचा त्यासाठीचा हा हॅक आहे. तुम्हाला काय करायचं आहे, हे लिक्विड घ्यायचं आहे. हे लिक्विड असं यावरती टाकायचं आहे. जिथे जिथे स्टेन आहेत ना तिथे हे लिक्विड टाकायचं आहे आणि असं घासून घ्यायचं आहे. जर तुम्हाला वेळ नसेल तर मग काय करायचं, तर लिक्विड टाकायचं आणि अशा पद्धतीने 5 ते 10 मिनिटं ते सोक होण्यासाठी ठेवून द्यायचं आणि नंतर डायरेक्टली तुम्हाला टॅप वॉटर खाली जे आहे हे ठेवून आणि स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल की यामध्ये कोणत्याही प्रकारचा ब्लड स्टेन राहिलेला नसेल. संपूर्ण जी काही दुर्गंधी आहे ती पूर्ण निघून जाते आणि खूप छान स्मेल येतो. तर हे कॉटनचे पॅड मी मागवलेले आहेत Avni Wellness कडनं. या पॅड मध्ये 3 लेअर आहे आणि 5 ते 6 तास व्यवस्थित ऍब्झॉर्बन्सची कॅपॅसिटी याची आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, या पॅडची आता आपल्याला खरंच गरज आहे. आणि आपण हे पॅड वॉश करण्यासाठी प्लांट बेस्ड लिक्विड डिटर्जंट वापरलेला आहे आणि हे ऑर्डर करण्यासाठी पेज टॅग केलेला आहे. एक्स्ट्रा 12% डिस्काउंटसाठी प्राजक्ता 12 हा कुपन कोड नक्की वापरा.